Welcome to Aditi Rekha channel. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि अचानक थंडीमध्ये वाढसुद्धा झालेली आहे आणि वाढलेल्या या थंडीमुळे अचानक सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत आजारपण यायला सुरुवात झालेली आहे. सर्दी, ताप, खोकला, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार असतील, लहान मुलांचे आजार असतील, घशाची खवखव, गॅस, पोटदुखी अशा अनेक थंडीमध्ये होणाऱ्या सर्व आजारांना लांब ठेवण्यासाठी व आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी झटपट होणाऱ्या डिंकाच्या लाडवाची रेसिपी आज आपण इथे बघायची आहे. दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे या डिंकाच्या लाडवामध्ये बाइंडिंगसाठी आपण कोणत्याही प्रकारचं पीठ न वापरता हे लाडू आपण बनवलेले आहेत. डिंकाच्या लाडवासाठी मी इथे पाव किलो खोबरं घेतलेलं आहे किसून आणि हे किसलेलं खोबरं आपण कढईमध्ये खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं इथे खरपूस भाजून झालेलं आहे. आता मी ते परातीमध्ये काढून घेते. तसेच डिंकाचा लाडू बनवताना ड्रायफ्रूट्स खूप वापरायचे असतात, तर मी इथे घेतलेलं आहे अर्धी वाटी काजूगर घेतलेले आहेत, पाव वाटी मनुके घेतलेले आहेत. अर्धी तुम्ही इथे काळा मनुकासुद्धा वापरू शकता. तसेच मी इथे अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. 100 ग्रॅम इथे खारीकची पूड घ्यायची आहे आणि ओला खजूर घेतल्यामुळे मी फक्त इथे 100 ग्रॅमच घेतले आहे. जर ओला खजूर तुम्ही टाकणार नसाल तर 200 ग्रॅम इथे खारीकची पूड घ्यायची आहे. पाव वाटी पिस्ता घेतलेला आहे. तसेच मी इथे पाव वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ हे आपल्या थंडीमधून आपण तिळगुळचे लाडू जसे बनवून खातो त्याच पद्धतीने मेथीच्या किंवा डिंकाच्या लाडवात जर टाकून खाल्ले तर आणखीन आपल्या ह्या कोरड्या पडणाऱ्या त्वचेसाठी, रुक्ष पडणाऱ्या केसांसाठी खूपच उपयुक्त असतात. कंबरदुखी वगैरे थांबण्यासाठी खूप मदत होते ह्याची. तर आपण यासाठी पाव वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तसेच मी इथे सुंठ पावडर घेतलेली आहे 50 ग्रॅम. थंडीच्या दिवसामध्ये सुंठ पावडरने सर्दी पडसे थांबण्यासाठी खूप मदत होते. 50 ग्रॅम खसखस घ्यायची आहे. इथे मी 200 ग्रॅम सेंद्रिय गुळाची पावडर घेतलेली आहे. मगाशी आपण 100 ग्रॅम खजूर खारीकची पावडर घेतली होती, त्यामुळे इथे 150 ग्रॅम ओला खजूर घेतला आहे. ओला खजूरसुद्धा आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतो. कंबरदुखीचा त्रास असेल, पाळीचा त्रास असेल तर त्यासाठी स्त्रियांसाठी तर ओला खजूर खूप उपयुक्त. पण जर तुम्हाला ह्या दोघांपैकी काहीतरी एकच घ्यायचं असेल तरीही चालेल. 3 चमचे आपण इथे वेलचीची पूड घ्यायची आहे आणि डिंक घ्यायचा आहे 100 ग्रॅम. dinkache ladoo आहेत तर इथे 100 ग्रॅम मी डिंक घेतलेला आहे. ओवा घ्यायचा आहे 2 चमचे.
सर्व साहित्य आपण आता इथे भाजून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट्स मी इथे भाजून घेते. तुम्ही पाहिजे तर तुपामध्ये तळून घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने सर्व ड्रायफ्रूट्स आपण भाजून घ्यायचे आहेत. खारीकची पूडसुद्धा मी भाजून घेतली होती मगाशी. तसंच आता मी इथे डिंक भाजून घेते आहे. डिंक तुम्ही तळलात तरी चालेल, पण इथे मी भाजते तो चांगला फुलेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे आणि नंतर डिंक थंड करून तो मिक्सरला लावून घ्यायचा आहे. आता आपण इथे खसखस भाजून घ्यायची आहे. मीडियम टू स्लो फ्लेमवर इथे मी खसखस भाजून घेतलेली आहे. आता आपण इथे पांढरे तीळ भाजून घेऊया. पांढरे तीळ असे जरा तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता भाजून झालेलं सर्व साहित्य थंड झाल्यावर आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे मी बदाम, काजूगर, पिस्ताची पूड करून घेतली आहे, कारण आपल्या बाइंडिंगसाठी डिंकाच्या लाडवात कोणतंही पीठ घेतलं नाही तर थोडी मी बारीकच पूड केली आहे ड्रायफ्रूट्सची. आणि इथे आपण जे भाजलेलं खोबरं आहे त्याच्यामध्ये आता ही ॲड करून घ्यायची आहे. तसेच इथे आपण आता भाजलेला ओवा आणि मगाशी भाजलेले पांढरे तीळ ह्यांची मिक्सरला लावून बारीक पूड करून घ्यायची आहे. मिक्सरला लावून झाल्यावर ओवा आणि तिळाची ही पूड आपण आता आपल्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. नंतर आता ह्याच्यामध्ये आपण हे भाजलेली खसखस आहे तीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. तसंच आपण इथे एक छोट्या आकाराचं जायफळ किसून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मनुके ॲड करून घेऊया. आपण इथे आत्ता सुंठ पावडर घालून घेऊया. तसेच आपण इथे जी खारीकची पावडर घेतलेली होती ती सगळी घालून घ्यायची आहे. निम्मी खारीकची पावडर घेतली आणि निम्मा मी ओला खजूर घेतला आहे बाइंडिंगसाठी. तसेच इथे 3 चमचे वेलची पूड घेतली होती तर तीसुद्धा आपण इथे घालून घ्यायची आहे. आत्ता आपण याच्यामध्ये ओला खजूर ॲड करून घ्यायचा आहे. थंडीमध्ये ओला खजूर नक्की खावा, आपली रोगप्रतिकारक शक्ती ओल्या खजुरामुळे वाढते. आत्ता इथे मी मगाशी मिक्सरला बारीक करून घेतलेला डिंक आणि गूळ पावडर एका परातीमध्ये मिक्स केली आहे आणि मगाशी जे आपण मिक्स केलं आहे मिश्रण ते आता ह्याच्यामध्ये जरा मोठ्या परातीमध्ये मी ओतून घेणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जो ओला खजूर आपण घातला होता तो चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे या मिश्रणामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण गरम गरम तूप ॲड करणार आहोत आणि तूप ॲड करून पटापट गरम तूप असतानाच हे लाडू आपण बांधून घ्यायचे आहे. ओला खजूर घेतलेला आहे त्याच्यामुळे ह्याला बाइंडिंग याला मदत होणार आहे. तसंच आपण सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे त्याच्यामुळे हे लाडू तुटण्याची शक्यतासुद्धा कमी असते. कधीही dinkache ladoo असे वाटले की तुटतायत तर आपण एक वाटीभर कणिक घेऊन पीठ भाजून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. dinkache ladoo बनवताना थंडीच्या दिवसांमध्ये खास करून त्याच्यामध्ये पांढरे तीळ ॲड करायचे आहे. तीळ, बदाम, सुकं खोबरं ॲड केलं आहे जेणेकरून जे थंडीमध्ये रुक्ष पडलेले केस आणि गळणारे केस तसे कोरडी पडलेली त्वचा या सर्वांसाठी याचा खूप फायदा होतो. तसेच याच्यामध्ये आपण खसखस ॲड केलेली आहे, त्याच्यामुळे पोटाच्या आजारांपासून सुद्धा आपण लांब राहतो. तसेच याच्यामध्ये सुंठ पावडर ॲड केलेली आहे, जेणेकरून सर्दीमध्ये घशाला येणारी खवखव, सर्दी पडसे याच्यासाठी आराम येण्यासाठी मदत होते. तसेच याच्यामध्ये खारीक पावडर आहे, ओला खजूर आहे, भरपूर ड्रायफ्रूट्स आहेत, त्याच्यामुळे सुद्धा या सर्व गुणसंपन्न अशा एका लाडवामुळे आपले वाताचे विकार, कंबरदुखी किंवा एखादी ओली बाळंती नसेल तर तिच्यासाठी, थंडीमध्ये केस रुक्ष पडतात, केस गळती वाढते, त्वचा कोरडी पडते, तर त्याच्यासाठी स्त्रियांच्या मासिक पाळीचे प्रॉब्लेम्स याच्यामध्ये आराम यायला नक्की मदत होते. तर असे हे सर्व गुणसंपन्न dinkache ladoo लहानांपासून मोठ्यांपर्यंत थंडीच्या या दिवसात आणि पावसाळ्याच्या garavaत रोज एक लाडू खाल्ला तरी भरपूर आहे. तर अशी ही डिंकाच्या लाडवाची व्हिडिओ युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.